Bell icon click करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
हा इव्हेंट आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि बिग बॉसचा हा सगळा मोठा घाट घालण्यासाठी कलर्स मराठी वाहिनी आणि एंडमॉल शाईन इंडियाचे जे पिलर्स या शोच्या पाठीमागे उभे आहेत, तर त्यांना आपण आता मंचावरती आमंत्रित करणार आहोत.
First of all, I'm very, very grateful and warm welcome to all the people who are there here today gathered for this press meet. Thank you everyone, and to our viewers and also to Ritesh for the gracious hosting of this season.
Kedar sir, या वेळेला आता सरप्राईजेस काय मिळणार आहेत? म्हणजे अगदी होस्ट पासून पहिलं सरप्राईज मिळालंय, तर आता आणखी कोणकोणती नवी सरप्राईजेस प्रेक्षकांना मिळणार आहेत?
नमस्कार सगळ्यांना, व्यासपीठ सगळ्यांनाच नमस्कार. ज्ञानदा, कशी आहेस तू?
छान आहे.
तिला असं विचारल्याशिवाय पुढचं काही बोलत नाही ना ती, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. काय म्हणशील ज्ञानदा? मला आज एक्झॅक्टली 8 महिने झालेत कलर्स मराठीचा हेड ऑफ प्रोग्रामिंग होऊन. माझा 9वा महिना सुरू झाला आहे.
खऱ्या अर्थानं बाई पण भारी.
पण मला एक आनंद आहे की 9व्या महिन्याची प्रेग्नन्सी ही बिग बॉस मराठी असणार आहे माझ्याकडे. So that will be a big big thing for me. आणि त्याच्याबद्दल मी खरंच परमेश्वराचे, स्वामींचे आभार मानतो. मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की ज्या दिवशी मी पहिल्यांदा कलर्स मराठीमध्ये पाऊल ठेवलं आणि घरी गेलो, तर 2 गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडल्या. मी माझ्या आईला सांगितलं की आई, मी कलर्स मराठीचा हेड ऑफ प्रोग्रामिंग झालो आहे. माझे वडील हे मिल वर्कर आहेत, त्यामुळे त्यांनी आयुष्यभर चाकोरीबद्ध आयुष्य जगले. तर माझ्या आईने माझ्या वडिलांना सांगितलं की असं असं लागलं आहे तू आता वायकॉम 18मध्ये. तर माझे वडील म्हणाले, चला मुलगा सेटल झाला. म्हणजे 30 वर्षात मी काही सेटलमेंट घेतलीच नव्हती असं मला वाटायला लागलं. आणि दुसरा प्रश्न माझ्या आईने विचारला, बाकी सगळं मरू दे, बिग बॉस कधी येणार आहे? तर मी म्हटलं, हे कनेक्शन जे आहे प्रत्येक मराठी घरामध्ये या बिग बॉस मराठीचं कनेक्शन आहे. मी जिथे जिथे गेलो किंवा आताही आम्ही नवीन नवीन शोचे जेवढे म्हणून प्रोमो टाकतो, खाली जवळजवळ आम्हाला एवढंच विचारण्यात येतं, ते सगळं जाऊ दे, बिग बॉस कधी येणार आहे? तर हे जे कनेक्शन आहे हे रसिक प्रेक्षकांचं कनेक्शन आहे, हे त्या टेलिव्हिजन ऑडियन्सचं कनेक्शन आहे. आणि त्या ऑडियन्सला आपलंसं कुठलं तरी एक कार्यक्रम असा वाटतो ज्याच्याबद्दल ते इतके एक्सायटेड असतात, आणि ते एक्साइटमेंट आहे बिग बॉस मराठी. यावर्षी आम्हाला तरुण बिग बॉस मराठी मिळालेला आहे. सो भाऊ, मी कधी भाऊंबरोबर काम नाही केलं, बट माझ्या मनामध्ये 100% त्यांच्याबद्दलचा जो आदर आहे हा फारच उच्च दर्जाचा आहे आणि मला एवढं पण माहिती आहे की त्यांच्या मनामध्ये पण तो आदर असणारच, कारण दोघंही आम्ही दिग्दर्शक असल्यामुळे दोघांचेही जे रूट्स आहेत, जी माती आहे ती मराठी इंडस्ट्रीची आहे. पण आम्हाला या निमित्ताने तरुण एक होस्ट मिळाला आणि आत्ताचा बिग बॉस तुम्हाला तरुण दिसेल. वेगवेगळ्या वयोगटातली लोकं असतीलच 100%, पण त्याची एनर्जी जी असेल ती अत्यंत उत्साहवर्धक असेल आणि जी प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्ह्युअरला प्रत्येक क्षणी चॅलेंज करणारी असेल. यावेळेचा marathi bigg boss हा कम्प्लिटली अनप्रेडिक्टेबल असेल. तुम्ही अजिबातच प्रेडिक्ट करू शकणार नाही. जे कॉन्टेस्टंट्स असतील तेही तुम्ही प्रेडिक्ट, आता मी यूट्यूबवर बघतो आणि मला जाम हसू येतं, अरे वा वा वा, बरेच लोक काय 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 बोलत असतात. पण मला आनंद आहे की याच्याबद्दल एवढी चर्चा होते, पण आजच्या दिवसानंतर ज्या काही आता चर्चा होतील आता एवढ्या शिगेला पोचतील की 28 तारखेचा ग्रँड प्रीमियर आणि त्याच्यानंतरचे रोज रात्री 9 वाजता महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये टेलिव्हिजन लागल्यानंतर फक्त एकच दिसेल, बिग बॉस मराठी आणि ritesh deshmukh. आणि मी तुम्हाला खात्री देतो, या वेळेचा सीझन हा आमचा, खरं तर माझा पहिलाच सीझन आहे. मी आयुष्यामध्ये 17 सीझन्स, आपके 17 सीझन्स जो हिंदी के होते हैं वो मैंने टेलिव्हिजन पे देखे हैं. मराठीचे सीझन्स पण बघितलं, पण मला कधी असंच वाटलं नव्हतं की मी कधीतरी बिग बॉसच्या त्या सगळ्या कुटुंबाचा एक भाग होईल. आज मी त्या ठिकाणी जातो, प्रत्येक गोष्ट बघतो. मी खरं सांगू तुम्हाला अगदी मनापासून, आणि मी खूप खरं बोलणारा माणूस आहे, कारण हेड ऑफ प्रोग्रामिंग वगैरे या सगळ्या खुर्च्या झाल्या, शेवटी मी माणूस आहे आणि मला तुम्ही एक कलावंत म्हणून ओळखता आणि लेखक दिग्दर्शक म्हणून ओळखता. हा जो अख्खा प्रवास आहे हा अत्यंत एक पॉवर पॅक फिल्म करण्याचा प्रवास आहे. म्हणजे असंख्य लोकांचे कष्ट यात आहेत. हा कुणा एका माणसाचा कार्यक्रम नाही आहे. जेव्हा 100 कॅमेरे लागतात आणि त्याच्या बरोबरीने 300-400 लोक जेव्हा एका डोक्याने काम करायला लागतात, आज या सगळ्यांचं प्रतिनिधित्व रितेश भाऊ करणार आहेत आणि ते संवाद साधणार आहेत कॉन्टेस्टंटशी, किंवा रसिक प्रेक्षकांच्या बद्दल पण जे नातं रितेश भाऊंचं निर्माण होईल ते त्या रसिक प्रेक्षकांचं आणि रितेश भाऊंचं नातं असलं तरी आपल्या सगळ्यांचं ते नातं असणार आहे. मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो, कारण मला असं वाटतं की वरच्या कुठेतरी माझ्या आयुष्यात पण कुठेतरी एक बिग बॉस आहे आणि त्यांनी मला बरोबर 8 महिन्यापूर्वी या घरात टाकलेलं आहे. आणि मी खेळतोय चांगला. आलोकजी, सुषमा, माझे होस्ट वेगळे आहेत, आलोकजी आहेत, सुषमा आहेत, ते होस्टिंग करतात माझं. मध्ये मध्ये मी जेव्हा चुकतो तेव्हा मला सांगतात, मध्ये मध्ये मी बरोबर असतो तेव्हा शाबासकी देतात, मग कसं खेळायचं हे मला सांगत राहतात. सो thank you या फॅमिलीचा मला भाग करून घेण्याबद्दल. आणि मी तुम्हा सगळ्यांना एक खात्री देतो, आजपर्यंत जेवढे म्हणून माझ्या कलाकृती लोकांना आवडलेल्या आहेत, लोकांनी डोक्यावर घेतलेले आहेत, मला असं वाटतं बिग बॉस मराठी हा कळस असेल. Thank you very much.
Big बॉसबद्दल असणारी आणखी एक उत्सुकता म्हणजे ते घर कसं असणार आहे, त्याची थीम नेमकी कशी असणार आहे, तर यावेळची थीम काय आहे?
मला असं वाटतं की एक यावेळची थीम भाऊनी प्रोमोमध्ये सांगून टाकलंय, सगळे कॉन्टेस्टंट चक्रव्यूहामध्ये शिरणार आहेत. बस एवढंच आहे, इतकंच बोलण्यासाठी चक्रव्यूह, बिग बॉस is चक्रव्यूह.
चक्रव्यूह.
मी या निमित्ताने फक्त एवढंच सांगेन की मी माझ्या टीमला आणि एंडबॉलच्या टीमला thank you म्हणतो की ज्या पद्धतीने ते सगळे काम करतात. माझी वायकॉम 18मधली कलर्स मराठीची टीम आहेच, ते सगळे माझ्याबरोबर असतात, मग ते नॉन फिक्शनची लोकं असतील सगळेच, पण एंडेमॉलची पण टीम म्हणजे कसं असतं ना की लग्न लावायचं असेल ना तर नवरा बायको याच्यापेक्षा पण ना दोन घराणी एकत्र येण्याची गरज असते, तर ते करेक्ट दोन घराणी आता एकत्र आली आहेत, एंडेमॉल आणि वायकॉम, त्यामुळे हे लग्न छान होईल.
त्याची खात्री आहे सर्वांना. आणि रितेश, तुमच्यासाठी प्रश्नांचा चक्रव्यूह माझ्याकडे नाही आहे, तो इकडे आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ देते तुम्हालाही तयारी करायला. माझ्या मीडियातल्या मित्रमैत्रिणींनाही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत तुम्हा सर्वांना, तर कुणाला प्रश्न विचारायचे असतील तर प्लीज हात वर करा. विनंती आहे तुम्हाला की आपण वन बाय वन क्वेश्चन्स घेऊया.
रितेश सर, मेरा सवाल आपसे है।
जी जी।
जैसे कि आपको पता है बिग बॉस OTT चल रहा है, अनिल कपूर सर होस्ट कर रहे हैं। काफ़ी लोग ने ये कहा है कि अनिल कपूर सर जो सलमान सर कर रहे हैं वैसा नहीं कर रहे। आपके ऊपर भी सेम एक ऐसी चीज़ें आ गई है। आप क्या कहना चाहोगे, कितना कंपटीशन लग रहा है आपको या ये आप कर पाओगे?
वाह, सवाल अच्छा है आपका। सबसे पहले ऑफ कोर्स मैंने पहले ही कहा था कि जो सलमान भाऊ करते हैं वो वैसा कोई कर नहीं सकता। और अनिल सर को मैं बहुत अच्छी तरह जानता हूँ, मेरे सीनियर है, हालांकि हम एक दूसरे को दोस्त मानते हैं। उनकी अपनी एक स्टाइल है, तो वो अपने स्टाइल के हिसाब से वो होस्ट करें। That's what host is all about. आप होस्ट के लिए जब किसी को चुनते हो तो आप ये चाहते हो कि आप वो खुद अपनी पर्सनैलिटी लेकर आए शो पर और कुछ करें। तो वही मैं कोशिश करूँगा। 2-3 हफ्ते के बाद आप बताइए मुझसे अगर हो पाया तो it will be great.
So Next question.
हाय प्रथमेश, इथून तुमच्या फ्री प्रेस जर्नलमधून. माझा प्रश्न आहे रितेशला. रितेश, आत्ता कल्ला होणारच ही टॅगलाईन आहे शोची. काय रेझोनेट करतो, कसं तू रिस्पॉन्ड करतो या टॅगलाईनला? What does it mean to you and how are you going to deal with this? आणि मी हा प्रश्न याच्यासाठी विचारतोय की इमेज जी आहे जी आपली एकदम बॉय नेक्स्ट डोअर, एकदम स्वीट चॉकलेटी, तुम्ही रील्स बनवता ती पण तशीच इमेज आहे. ह्या शोचा फॉर्मॅट असा आहे की तुम्हाला अग्रेसिव्ह व्हावं लागतं. तर जर का कुठला कंटेस्टंट मिसबिहेव करत असेल तर ते अग्रेशन कुठून येणार? ते अग्रेशन लयभारी असणार, ते वेडमधून येणार की तुम्ही एक विलन होणार तिथे?
नाही, काय माहिती आहे का, विनाकारण अग्रेसिव्ह व्हायची माझी म्हणजे मनस्थिती नसतेच कधी, पण वेळ आली की ते तुम्हाला दिसेलच आणि तुम्ही जर शो पाहाल तर सर्वप्रथम तुम्हालाच दिसेल ती.
Hi Riteish, this is Vaishnavi from CNBC. इथे इथे समोर समोर straight.
Sorry, hi hi, hello, how are you?
Yes, fine. Sir Riteish, Mahesh सरांचे आम्ही चाहते आहोत. त्यांनी इतके <laughs> त्यांच्या होस्टिंगचे खास करून चाहते आहोत.
मी पण. मी पण.
मागचे सगळे सीझन त्यांनी खूप म्हणजे सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे त्यांच्या होस्टिंगने. Do you feel little bit of pressurized की महेश सरांचा तो अग्रेसिव्हनेस आणि ती चावडीवर होणारी सगळ्यांची धुलाई, ह्या सगळ्या गोष्टी, do you feel little bit stress की ह्या सगळ्या गोष्टी तुला याच्यापुढे सांभाळायच्या आहेत, हा सीझन तरी सांभाळायचा आहे?
आणि मला वाटतं की महेश सरांनी जे केलं त्यांच्या स्टाईलमध्ये केलं त्यांनी आणि he was a fantastic host. आणि I think मी सुरुवातच केली की to host Bigg Boss is an honour and to do it after him also it's even a bigger honour. आणि मला वाटतं की जशी जशी परिस्थिती येईल शोवरती त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर डील केलं जाईल.
नमस्कार रितेश, निलिमा कुलकर्णी इकडे.
हॅलो निलिमाजी.
नवशक्ती आणि फ्री प्रेस जर्नलकडून आणि खूप अभिनंदन. छान वाटतंय तुमचे प्रोमोज पाहून. तुम्ही कसं कराल, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. पण मला एक विचारायचं आहे की मागचे जे सीझन होते त्यातला कोणता सीझन तुमचा फेवरेट होता आणि तुमचे फेवरेट कॉन्टेस्टंट कोणी होते का आधीचे, ते आम्हाला नक्की ऐकायला आवडेल.
नाही, खरं म्हणजे काय एवढे सीझन मी पाहिलेत ना, इवन हिंदीमध्ये, मराठीमध्ये, तर मी झोपताना मला वाटतं की मराठीचे हिंदीमध्ये गेलेले आहेत आणि हिंदीचे मराठीमध्ये गेलेले आहेत. कुठला सीझन कधी कधी सगळे लाईन्स ब्लर होतात. आम्ही डिस्कस करणार ये हा त्या सीझनमध्ये नाही येत आहे. मला वाटतं की I enjoyed Shiv Thackeray. मराठीमध्ये पण एन्जॉय केलं त्यांना आणि मग हिंदीमध्ये पण एन्जॉय केलं.
नमस्कार, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियामधून. इकडे इकडे.
जी.
त्याने खूप छान प्रश्न विचारला, त्यालाच जोड प्रश्न माझा असा आहे, कारण ritesh deshmukh कोणालाही एकरी बोलत नाहीत कधी, ते आदरानेच बोलतात प्रत्येकाशी. सो जेव्हा एखादा कंटेस्टंट व्हायब्रंट होईल किंवा तो व्हायलेंट होईल, सो तेव्हा ritesh deshmukh त्याला आदरपूर्वकच बोलशील की अरे तुरेच्या भाषेत बोलू शकतील?
कोणाला जर झापायचं असेल तर आदरानेच झापेन मी.
आणि हे पाहणं इंटरेस्टिंग असेल की आदरानं कसं झापलं जाईल ते.